मला कायम असं वाटतं की आपण एकमेकींच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे आणि फौजियाताईंनी हा उत्कृष्ट असा या परिषदेच्या माध्यमातून निर्णय घेतलाय की हे आरक्षण आहे ना, या आरक्षणासाठी आपणच लढलो पाहिजे. आम्ही निवडणुका लढतोय, मी स्वतः दोनदा निवडणूक लढलीये. जेव्हा आम्ही विधानसभेला निवडणूक लढतो ना, 10-15% का होईना अशी लोक अशा मानसिकतेची असतातच संजयजी, की ती विचार करतात की एका ठिकाणी पुरुष आणि एका ठिकाणी बाजूला महिला ठेवली तर 10-15 लोक अशी तरी विचार करणारी असतात. पुरुष त्यांच्या प्रधान संस्कृतीमध्ये त्यांची विचारधारा अशी असते, समोरच्याचं काम पटत नसलं तरी चालेल पण तो पुरुष आहे म्हणून त्याला मतदान करावं. त्यावेळेस 10-15% महिलांना मतं कमी मिळणारे अशा अनेक महिला हरल्यात, हे सर्वे सांगतंय. कारण माझा PhDचा विषयच आहे रोहित दादा, म्हणजे आजचा जो विषय चालू आहे ह्या विषयावरती मी PhD करते, गेले 4.5 वर्ष झाले. त्याच्यामुळे मी कागदोपत्री हे चांगल्या रीतीने मांडू शकते.